सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पचंद सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्क्याण्णव अठ्यात्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न काल डोंबवली एक फार मोठी घटना झाली आणि त्या घटनेनंतर राज्य सरकार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील जे स्वतः त्या घटनास्थळी जाऊन त्यांनी भेट दिली सन्मान्य मंत्री आमचे रवी चव्हाण साहेब असतील त्या पूर्ण घटनेवर प्रत्येक मिनिटावर लक्ष ठेवून आहेत मदत कार्यावर मार्गदर्शन आणि त्यांची सगळ्या सूचना जात आहेत श्रीकांत शिंदेजी असतील आणि सगळं सरकार म्हणून आमचे आदरणीय देवेंद्रजी दिल्लीला प्रचाराला असले तरी जिल्हाधिकारी असो कि संबंधित सगळ्या खात्याच्या स्वतः ते संपर्कात आहेत म्हणजे सरकार म्हणून पूर्ण पद्धतीने मदत कार्यामध्ये हे सगळे नेते मंडळी खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख कसे असतात याचं उत्तम उदाहरण या निमित्ताने दाखवून देत आहे आणि दुसऱ्या बाजूनी स्वयंघोषित प्रमुख चायनीज मॉडेल कुटुंब प्रमुख मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्याच्या बाहेर काही निघायला तयार नाही ना उद्धव ठाकरे तिथे फिरकले आहेत ना त्यांचे चिरंजीव यांना डोंबोली की फार काळजी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लागली होती मोठी मोठी भाषणं केली मोठे मोठे वायदे केले पण आज जेव्हा डोंबोलीकरांना खरा अर्थाने मदतीची गरज होती तेव्हा महायुतीचेच नेते मंडळी आमचेच सरकारचे प्रमुख आमचेच संबंधित मंत्री तिथे उपलब्ध आहेत श्रीकांत शिंदे तिथे जमिनीवर आहेत आणि हे नौटंगीबाज आपलं घर पण सोडायला तयार नाही दुसरे तर त्यांचा कामगार संजय राजाराम राऊत लंडनला भलतीच आग मिटवायला गेलेला आहे असं दिसत आहे तिथे पाण्याची फवारणी कशावर टाकतायत हे संशोधनाचा विषय आहे अन्य वेळी सकाळी पत्रकार परिषद घेऊन उगाच तोंडातून आग ओकायची निवडणुकीच्या काळात आम्ही म्हणजे महाराष्ट्र आमच्यावर अन्याय म्हणजे महाराष्ट्रावर अन्याय मग आता महाराष्ट्राच्या डोंगोलीच्या भागामध्ये जेव्हा लोकांना जनतेला तुमची एवढी गरज आहे तेव्हा हे तिन्ही विदूषक कुठेही आपल्याला दिसत नाही म्हणजे महाराष्ट्रावर प्रेम म्हणजे किती बेगडी आहे किती नकली आहे आणि हे कसे नकली आणि चायनीज कुटुंब प्रमुख आहेत ह्याच उत्तम उदाहरण ह्या घटनेवरून दिसत आहे नाही उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा तेव्हा पर्यावरण पर्यावरण मंत्री होता मला आठवतं महाविकास आघाडीच्या काळात आम्ही जे ऐकायचो की ह्या सगळ्या केमिकल फॅक्टरीतून मातोश्रीकडे हप्ते जायचे आणि ज्यांचे हप्ते वेळेत यायचे नाही त्यांच्यावर नोटीसेस पाठवण्याचं काम हा पैवण ठाकरे तेव्हा करायचा म्हणून उद्धव ठाकरेंनी किती मुख्यमंत्री काळामध्ये काय दिवे लावलेत आणि कसं ह्या सगळ्या कंपन्यांना ब्लॅकमेलिंग व्हायचं हो ह्याच्या कधीतरी अंबादास दानवे पुरावा सकट माहिती देतो दिंबोलीची घटना असो पुण्याची घटना असो स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब काल त्या दिवशी पुन्हा आयुक्त कार्यालय पोलीस कार्यालयामध्ये जाऊन बसलेले हेच तर खरं म्हणून म्हंटल ना सुरुवातीला की महाराष्ट्रावर या महाविकास आघाडीच्या लोक नेते मंडळीचं प्रेम केवढ बेगडी आहे हे चायनीज मॉडेल कुटुंब प्रमुख आहेत सगळे महाराष्ट्राला ओरबडण्याच्या पलीकडे या लोकांनी काहीच केलेलं नाही आज जेव्हा निवडणुका संपल्या तेव्हा कोण लंडनला जाऊन हवा खातोय कोण नाईट लाईफ परत एन्जॉय करतोय म्हणजे प्रत्येक जणाला महाराष्ट्राचं फक्त रक्त रक्त फक्त पिण्याचं काम हे महाविकास आघाडीचे लोक करतात त्याच्या ट्विट पलीकडे त्याला काहीच येत नाही ना यायला पण पाहिजे ना काहीतरी केमिकलचा वापर आदित्य ठाकरे संध्याकाळी साडेसात नंतरच करतात रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये बसून

कस काय त्यांना परवानग्या मिळाल्या कशा ह्याच्यापेक्षा महाविकास आघाडीच्या काळात ही जी काय हप्तेबाजी व्हायची पण त्यांनी बोलावं थोडं उद्धव ठाकरे बैठकांमध्ये किती मंत्री उपस्थित असायचे मुख्यमंत्री असताना

हिंदू राष्ट्र मध्ये आपल्याला भगवत गीतेचे श्लोक शिकवले जाणार इथे काही अन्य धार्मिक श्लोक शिकवण्याचा काय गरज नाही इथे म्हणून अशा पद्धतीचे निर्णय अगर होत असतील तर भारताला हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून हे फार भक्कम आणि महत्वाचं पाऊल आहे ह्याला त्याला स्वागतच करायला पाहिजे आणि जे जे विरोध करतात त्यांना पाकिस्तानवर टाकून दिलं पाहिजे त्यांची आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये गरज नाही तुम्हाला एवढंच अगर वाईट वाटत असेल तर पाकिस्तान मध्ये जावा आणि पाच वेळा भोंगे वाजत बसा असं वाटतं की आता जरंगे पाटलांनी आरक्षण या विषयावर जेवढं जास्त बोलतील तेवढं बरं आहे राजकारणाच सगळे विषय आमच्यावर सोडून द्यावे त्यांनी आरक्षणावर बोलावं बघा राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री साहेब उपस्थित होते ना आणि मग जे काय झालं होतं ते त्यांना नंतर कळवण्यात आलं असेल त्याच्याबद्दल महत्वाचं काय मुख्यमंत्री साहेबांनी जाऊन बैठक घेतली दुष्काळ संदर्भात जाऊन आदेश दिलेले आहेत वेळेत मदत शेतकऱ्यांना आणि संबंधित भागाला पाण्याचे टँकर विकर उपलब्ध करून देणे हे महत्वाचं बैठक घेतली नसती तरी ओरड बैठक घेतली तरी ओरड हे म्हणजे माणसं विरोधकांनी ठरवलं पाहिजे कुठेतरी त्यासाठी आता पंचनामे म्हणजे करण्याच्या आता म्हणजे अंतिम टप्प्यात आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव गेलेला आहे तो प्रस्ताव राज्य सरकारकडे येईल मला विश्वास आहे की हे सरकार बोललं तसं मदत आम्हाला निश्चित पद्धतीने करे। करेल कारण नुकसान फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे घरांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं नुकसान झालेलं आहे आम्ही कोकणामध्ये तर स्पेशल केस स्पेशल पॅकेज आम्ही मागितलेलं आहे जे अगोदरच्या वादळाच्या वे वेळी मिळालेलं होतं जेव्हा अगोदरचे सरकार होतं हे महाविकास आघाडी ना त्याच्या अगोदरचं मला असं वाटतं की के स्पेशल केस मधून जास्तीत जास्त पैसे नुकसा ह्या नुकसान झालेल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं सरकार निश्चित पद्धतीने करेल विरोधक झाडाखाली अडकलेले आहेत हा कारण आता जसं आज डोंबोलीची घटना बघा हा पुण्याची घटना बघा मी बोलल्यानंतर सुप्रिया ताईंना कुणाची घटनेची आठवण आली मी हे जे कोण रवींद्र दंगेकर नावाचा आमदार आहेत त्यांना सांगेन की तू पुण्या पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर बसण्यापेक्षा सिल्वरोगच्या बाहेर जाऊन थोडा आंदोलन केलं तर त्याचा फायदा होईल कारण खरा सूत्रधार कदाचित तुम्हाला तिथे भेटतील पोलीस आपलं काम फार पारदर्शक करतायत देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत दादा प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत म्हणून जिथे जिथे अडचण आलेली आहे महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस असो ढोंगची घटना मला वाटतं उद्धव उद्धव ठाकरे बाहेरच्या राज्यात जातो म्हणून मी फटाके फोडणार होतो अंबादास दानवेला नेमकं कळलं हे माहिती घेतली पाहिजे मोठी कंपनी गेली आहे की कि किराण्याचं दुकान बाहेर गेलाय हे पहिलं माहिती घेऊन गे। मला वाटतं उदय सामंत ह्याच्याबद्दल योग्य माहिती घेतील कारण का आरोप करणाऱ्या माणसाला उद्योग आणि मोठे मोठे गेल विल हे सगळे विषय त्याला बोल बाबा गेल तर जरा अर्थ सांग हा काहीतरी भलतच सांगेल काहीतरी घेऊन म्हणून धावून दे कारण का बोगस मतदान घालून अगर, अगर होत असेल तर त्याच्यावर आक्षेप घेतलाच पाहिजे मला ना वाटत कुठल्या मुस्लिम महिलांना पण जे प्रामाणिक पद्धतीने मतदान करू पाहतायत आणि बुरखे घालून असंख्य अशा घटना दिसलेल्या आहेत की ज्या बुरख्याच्या आतमध्ये त्या संबंधित महिला आढळलेल्या नाही आहेत मग हैदराबाद असो त्यांच्या मूळ मतदारसंघामध्ये पण ओबीसी मध्ये असंच मतदान झालेलं आहे म्हणून ती संबंधित व्यक्ती आहे का हे तपासण्याचा अधिकार आहे आणि म्हणून ते तपासलं जाणार कुठलं कधी काय कारणाने अगर महाराण झाली त्या अर्थ कळल्यावर आपण त्या पद्धतीने त्याच्यावर चोख उत्तर आम्ही लोक देऊ मग मा पोलिसांच्या माध्यमातून देऊ आणि पोलीस कमी पडले तर आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत आरेला कार्य करण्यासाठी असलम शेख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी एवढं सोपं घेऊ नये ते पण कधीतरी भाजपाशी व्हायला बघत होते कोण <laughs> पण आता कदाचित आराम करायला जात असतील त्यामुळे काही चूक नाही क्योंकि ऐसा है कि ये सब डुप्लीकेट और चाइनीज मॉडल ये सब राजनीति लोग हैं जिनको महाविकास आघाड़ी के नाम पे लोग गंदी राजनीति हमारे महाराष्ट्र में करते महाराष्ट्र पे जब भी संकट आया है तभी तभी महायुति के ही लोग एक तरफ हमारे मुख्यमंत्री साहब खुद उधर जाके आए हमारे रवि चौहान साहब जो मंत्री भी है वो भाग के आमदार भी है वो खुद आज फील्ड पे है लोगों को मदद कर रहे हैं हमारे देवेंद्र जी अगर दिल्ली में प्रचार कर रहे होंगे तो भी मिनट टू मिनट इंफॉर्मेशन ले रहे सारी चीज सारी मदद ये महायुति के माध्यम से हो रही है ये महाविकास आघाड़ी के लोग कोई लंडन बैठा है कोई मातुश्री में छुप के बैठा है तीसरा नाइट लाइफ एंजॉय कर रहा है इनका सारा महाराष्ट्र का प्रेम तो हम लोग को लोकसभा के टाइम पे भाषण भाषण करते हुए दिखा है बाकी इनका कुछ महाराष्ट्र एक बार प्रूव हो गया बराबर बात है मैं वो मांग की समर्थ, मैं मांग का समर्थन करूँगा मुझे लगता है मुस्लिम महिला भी वो मांग के समर्थन करेंगे क्योंकि बहुत बोगस वोटिंग ये मुर्खा डालने के बाद होता है ऐसी बहुत घटनाएं कान तक आई है फिर कोई घटनाएं हैदराबाद है। है में भी सुनाई है देश के अलग अलग भागों में सुनाई दी है इसलिए मुझे ऐसा लगता है कि ऐसी कोई मांग होती होगी तो इलेक्शन कमीशन ने उसकी दखल लेके जिस जिसने जिस पद्धति से अगर उधर वोटिंग करते आए रहे होंगे तो उनको बुरखा डालने की जरूरत नहीं है या तो बुरखा डाल रहे होंगे तो उनका प्रूफ ऑफ आइडेंटिटी देना चाहिए छुपाने की क्या जरूरत है बोलो ना ठाकरे पण चांगली गोष्ट आहे ना आता आदित्य ठाकरे मंत्री बनवू शकतो तर आमच्या अमित ठाकरे का बोलू शकत नाही पण आदित्य ठाकरेंनी जे काही मंत्री बनल्यानंतर ठाकरेंचं नाव खराब केलं प्रशासला घेऊन गेले त्याच्यापेक्षा चांगलं काम अमित ठाकरे निश्चित पद्धतीने करतील एवढा माझा विश्वास आहे म्हणून येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये आम्ही त्यांची वाट पाहतोय हो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका